सांगली प्रभाग क्रमांक 9 मधील विविध रस्त्याचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले आहे. सांगली प्रभाग क्रमांक 9 मधील 6 कोटी कामाचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले आहे. यामध्ये मंगळवार बाजार कचरट ते जिल्हा परिषद अध्यक्ष बंगला 2,01,26,000 तसेच महावीर रेल्वे ब्रिज ते लक्ष्मी मंदिरपर्यंतचे 3,84,51,000 रुपयांचे रस्ता काम सुरू आहे. लवकरच रस्ता काम पूर्ण होऊन नागरिकांच्यासाठी खुला होणार असल्याचे यावेळी अतुल माने यांनी सांगितले आहे. यावेळी भूपाल सरगर, रवींद्र ढगे, अमित देसाई, राजू पठाण यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केंद्र शासनाच्या भांडवली योजनेतून आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रयत्नातून या प्रभाग क्रमांक 9 मध्ये 9 कोटीचे रस्ते मंजूर करण्यात आले. अहिल्यादेवी होळकर चौक ते साखर कारखाना रोड, मंगळवार बाजार कलवड ते वसंत बंगला, त्याचप्रमाणे आनंद पार्क चौक ते शिवमंदिर व महावीर रेल्वे ब्रिज ते लक्ष्मी देऊळ असे 9 कोटीचे रस्ते मंजूर करताना टोटल महापालिकेत निधी 78 कोटी रुपयाचा आम्ही या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणला. यामध्ये छत्रपती शाहू महाराज मार्गासाठी 15 कोटी रुपये प्रथमतःच आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून या शहरासाठी आले व या प्रभाग क्रमांक 9चा विकास करताना या प्रभागातील सर्व रस्ते 100 फुटी, 80 फुटी, 50 फुटी रस्ते रुंदीकरणासह पूर्ण झाले पाहिजेत हे धोरण स्वीकारून आमदार साहेबांनी पहिला झालेल्या एस्टिमेटमध्ये थोडा बदल करून त्या परिसरातील सर्व रस्ते ते जवळपास 3 मीटर 2 मीटर अशा अंतराने वाढवून घेऊन रस्ते वाढवण्याचा प्रयत्न केला. आज या ठिकाणी पहिल्या रस्त्याचं उद्घाटन झालेलं आहे. मंगळवार बाजार कलवट ते वसंत बंगला या रस्त्याचं उद्घाटन झालेलं आहे. त्याचप्रमाणे आजच महावीर रेल्वे ब्रिज ते लक्ष्मी मंदिर या देखील रस्त्याचं आता उद्घाटन होणार आहे. आणि हे सगळे रस्ते आमच्या प्रभागासाठी दादांनी निधी दिला त्याबद्दल आम्ही आमदार सुधीरदादाचे शतशः आभार मानतो व या परिसरातील नागरिकांच्या वतीने दादांचा सत्कार करण्यात येत आहे.